ठाणे शहरात मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी स्वाईन फ्लूचे जास्त रुग्ण आढळले आहेत ठाणे महानगरपालिकेने स्वाइन फ्लू रुग्णांची वाढ होऊ नये यासाठी सर्व सरकारी रुग्णालय आणि सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत ठाणे महानगरपालिकेचे जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांनी यावेळी सांगितलं की स्वाईन फ्लू रुग्णांची वाढ लक्षात घेऊन आम्ही सतर्कता पाळण्यास सुरुवात केली आहे ठाणे शहरात सध्या सत्तर स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि ते ठाणे महानगरपालिकेच्या संपर्कात आहेत ठाणे शहरात स्वाइन फ्लू रुग्णांच्या उपचारासाठी कळवा रुग्णालयामध्ये विशेष वॉर रूमची तयारी करण्यात आलेली आहे ठाणे महानगरपालिका आयुक्तांनी स्वाईन फ्लू रुग्णांवरती उपाययोजना करण्यासाठी मोठी बैठक बोलावली आहे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जून महिन्यापासून स्वाईन फ्लू म्हणजे एच वन एन वन चे सत्तर रुग्ण सापडलेले आहेत त्या सगळ्यांची तब्येत व्यवस्थित आहे आणि म्हणजे तर गंभीर आजारी कोणी नाही तर गतवर्षी या आजाराचे रुग्ण कमी होते यावेळी थोडी संख्या जास्त असल्यामुळे आयुक्तांनी काल आढावा बैठकीमध्ये त्याच्याविषयी खबरदारी घ्यायची सूचना दिलेली आहे कुठल्याही आरोग्य केंद्रामध्ये औषधं कमी पडू नयेत याची काळजी घेतली जावी आणि काही परिस्थिती उद्भवली तर त्याच्यासाठी आयसोलेशन वॉर्ड आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये कळवायला तयार ठेवलेला आहे त्यामुळे जर काही तशी गरज पडली तर तो वॉर्ड सुद्धा तिथे तयार आहे या सगळ्यात गोष्टी अलर्ट राहा अशा सूचना माननीय आयुक्त महोदयाने आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत